हाय सगळ्यांना. तर बघा, आमचा आरो रडतोय, त्याचे पप्पा गेलेले बाहेर म्हणून ह्याला रडू येतंय. काय झालं बाळा? तर त्याचे पप्पा बाहेर गेले तर अं, गाडी पंक्चर झाली म्हणून ते पंक्चर काढून आणायला गेलेत. तर बाहेर बाहेर जायचं होतं म्हणून त्याला वाटलं तर त्याला घेऊन जात नाही म्हणून तो रडतोय. तर मला बाहेर जायचं होतं बघा, मला आणायचे जोडवे. तर हे बघा, एकच जोडवं राहिले, हारपण म्हणून मी हातात घातलंय. एक माझ्याकडून हरवलं म्हणून मला आता जोडवं घ्यायचंय म्हणून जायचं आहे सोनाराच्या दुकानात. तर मी तुम्हाला दाखवते कोणती डिझाईन घेणार आहे. तर मग आपण शॉपवर गेल्यानंतर बघूयात.
तर मी पोहोचले सोन्याच्या दुकानामध्ये. तर मला भरपूर डिझाईन दाखवल्या जोडव्याच्या. यामधली मला एक सिलेक्ट करायची होती. तर खूप वेळ घातला मी बघण्यामध्येच, कारण सगळ्याच डिझाईनी खूप सुंदर होत्या. त्यानंतर मी फायनली दोन डिझाईन सिलेक्ट केल्या. तर यामधली मला एक घ्यायची होती, तर मी यामधली प्लेनवाली घेतली बरं का. तुम्हाला याच्यामधली कोणती आवडली नक्की सांगा.